मित्रांनो जय शिवराय आणि आपण आहे जुन्नर तालुक्यात. तर जुन्नर तालुक्यात फिरता फिरता या ठिकाणचे घाटावर पळणारे बैल या भरपूर बैलांच्या मुलाखती आणि त्यांचे गोठे कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय आपण. आणि वेगवेगळ्या मुलाखती वेगवेगळ्या मुलाखतीच्या माध्यमातून वेगवेगळे बैल चर्चेत आणण्याचं काम करतोय. कारण की आजपर्यंत ज्या म्हणजे आतापर्यंत ज्या ज्या गोठ्यावर गेलो आणि ज्या ज्या मालकांना भेटलो तर त्यांच्या ह्या मुलाखती पहिल्यांदाच होत आहे आणि पहिल्यांदाच त्यांचे नंदी हे कुठेतरी मुलाखतीतून प्रकाश झोतात येत आहे. तर आपला मोटिव्ह एवढाच आहे की चांगला नंदी हा उजेडात आला पाहिजे, त्याच्यासाठी आपण या गोठ्यांवरती व्हिजिट करतोय. अशातच आपण आलेलो आहे मथुरच्या गोठ्यावर. तर मथुर कुठला, हा घाटावर पळणारा मथुर आणि मथुर नावातच जादू आहे मित्रांनो. आपण बघतोय राहुल दादांचा मथुर हा तिकडं बिनजोडला आणि तीन फेऱ्यात त्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. तसा हा मथुर यांनी घाटावरती धुमाकूळ घातलेला आहे. त्या गोठ्यावर ही घोडी पण आहे आणि चला मध्ये बघू आतमध्ये मथुर आहे. मथुरच्या दावणीला अजून एक खोंड आहे, आदत आहे, सुपर आहे एकदम. संपूर्ण गोठा दाखवतो यामध्ये. दादा नमस्कार,
नमस्ते,
तुमचा परिचय द्या पहिले.
मी रामदास विश्वनाथ पवार, सरपंच वडगाव कांदळी.
बर, सरपंच आहे, सरपंच
सरपंच वडगाव कांदळी.
बर,
प्रथमतः तुम्ही आमच्या गोठ्यावरती आलात. तुमचं जे चॅनल आहे sandy shinde चॅनल, छत्रपती संभाजीनगर, मी प्रथमतः आमच्या गोठ्यावरती आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
धन्यवाद धन्यवाद. बैल दाखवणं गरजेचं आहे आणि बैल उजेडात येणं गरजेचे आहे, कारण इतका पळ घाटावरती या बैलांना इतका पळ आहे आणि हे कुठंतरी उजेडात नाही, हे फक्त या भागात प्रसिद्धीत आहे. कारण की आता व्हिडिओ बघितले त्याचे, हाच पळ म्हणजे घोड्याच्या बरोबरीत त्याचा पळ आहे. काय सांगाल याचं वैशिष्ट्य सांगा मथुरचं. कधीपासून आहे मथुर तुमच्याकडं? या ना इकडे.
हा बैल आमच्या गोठ्यावरती एक चार वर्षापूर्वी तीस जुलै दोन हजार बावीस रोजी
बर,
आम्ही एक कर्नाटकचे खेप निफाडचे व्यापारी होते माळुंजकर म्हणून, त्यांची ह्या परिसरात खेप येत होते आणि आळे फाट्यावरती त्यांनी गाडी खाली केलीवरती केली होती आणि त्या खेपेतून हे वासरू आम्ही खरेदी वासरू बच्चे वासरू खरे चार वर्षापूर्वी बच्चे वासरू खरेदी केलं होतं.
वासरू खरेदी केलं होतं किती वर्षापूर्वी? चार वर्षापूर्वी. त्याच्या अगोदर कुठला नंदी होता दावणीला?
आमच्या आजोबापासून आम्हाला बैलगाड्याचा छंद आहे.
हम्म
आमच्या आजोबांनी पूर्वीच्या काळात आजोबांकडं बैलगाड्याची शर्यतीचा छंद होता.
बर
आमच्या वडिलांना पण बैलगाड्याचा छंद होता. आमचे वडील चुलते हा बैलगाड्याचा छंद जोपासायचे.
हम्म हम्म. बर.
आजही बी आमच्या चुलत्यांकडं बैलगाड्याचे बैल आहे, आमच्याकडं बैलगाड्याचे बैल आहेत.
हम्म.
म्हणजे हा आमच्या चौथ्या पिढीमध्ये छंद आमचा चालू आहे.
बर.
फक्त आम्ही बैलगाड्याचा छंद जोपासत असताना फार जास्त असं प्रकाश होतात,
हम्म. प्रसिद्धीत नाही बस.
प्रसिद्धीत येत नाही आम्ही.
हम्म. काय कारण? त्याचं कारणही सांगा.
नाही, काही नाही, कारण काहीच नाही, फक्त जास्त आता सध्याचं सध्याचं युग कसं आहे, सध्याचं युग जास्त एकदा बैल पळाला का जास्त मीडियावर ट्रोल करायचा, तर त्या याच्यामध्ये आम्ही नाही आहे.
हां. खेळावर लक्ष द्यायचं. हम्म. हम्म, हम्म. म्हणजे प्रथम प्राधान्य तुम्ही खेळाला देता, प्रसिद्धीला नको.
हा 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 आणि हा छंद जोपासत असताना बा एखाद्या घाटामध्ये बारी झाली, शेवटी खेळ आहे, यश अपयश हे याच्यात ठरलेलंच आहे.
कारण हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
पण एखाद्या घाटात बारी झाली, एखाद्या घाटात चार बैल आहे, दोन पायाचा कल असतो, कधी बारी झाली कधी नाही झाली, आम्ही त्याच्यामध्ये कधी नाराजी ओढवली नाही आणि त्या बैलांना कधी दोष दिला नाही.
हम्म. नक्कीच.
शेवटी तो महादेवाचा नंदी आहे, चार पायाचा कल आहे. आज बैलगाडा शर्यत ही फार पूर्वीच्या काळात सेकंदावर होती, त्याच्यानंतर पॉईंट आली, त्याच्यानंतर आता मिलीवर शर्यत आली.
बरोबर. मिलीवर आले. हम्म, हम्म.
फार बैल पळताना थोडासा इकडं तिकडं झाला तरी मिलीनं बारी होत नसते.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही थोडेफार एखाद्याचं तर बारी झाली नाही झाली तरी आम्ही कधी त्या गोष्टीवर नाराज होत नसतो.
कुठले कुठले नंदी गळ्यात पळाले बरं मथुरच्या?
मथुरच्या गळ्यात आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे वीस ते पंचवीस नंदी पळाले.
बर. दात किती झाला आता सध्या?
आता तो सहा दाती आहे.
सहा दाती.
हो.
बर. मथुर नाव ठेवण्याचं कारण काय?
मथुर नाव काय, बच्चे आणला होता आम्ही, ब बच्चे आणला होता.
हम्म.
आता अनेक नावं आमच्या गोठ्यावरती, अनेक नावं आमच्या बैलांची आम्ही ठेवली.
बर.
आवडीनं नाव ठेवलं मथुर त्याचं.
हम्म, हम्म.
असं काय नाही का त्याचं नाव मथुरच ठेवा, पण आवडीनं हे नाव आमच्या मुलांनी त्याचं नाव मथुर ठेवलं.
बर. काय वाटतं वेगळं गुण काय वाटतं मथुरचं?
वेगळं
म्हणजे त्याला संघर्ष योद्धा पण तुमचे चिरंजीव त्यांनी सांगितलं संघर्ष योद्धा पण म्हटलं गेलं त्याला. काय संघर्ष राहिला बरं मथुरचा?
संघर्ष म्हणजे या बैलाचं वैशिष्ट्य असं आहे का यात्रेत गेल्यानंतर
हम्म. नाही, संघर्ष काय राहिला, काय नेमकं या चार वर्षाच्या काळात काय त्याला नेमकं त्रास झाला काही कुठल्या गोष्टीचं काय गोठ्यावरती किंवा बाहेर मैदानात कशा गोष्टीचा सामना करावा लागला?
त्रास म्हणजे त्रास त्याला तसा काही त्रास नाही झालेला.
शारीरिक त्रास?
शारीरिक त्रास फक्त एक वेळ गेल्या वर्षी त्याला सावर जिल्ह्यातील सावरगावची यात्रा होती आणि वरती गेल्यानंतर तो आता आमच्याकडं जरा मुलं कमी असतात वर पकडायला, निशाण पडल्यानंतर वरती गेल्यानंतर आमच्याकडं मुलं कमी असल्यामुळं तो आळ्यातून बाहेर गेला.
हम्म, हम्म. बर.
बाहेर गेल्यानंतर घाटाच्या वरच्या बाजूला डोंगर दऱ्या होत्या आणि तो आळ्यातून बाहेर गेल्यानंतर खडकाळ रान होतं, त्या डोंगर दऱ्यामध्ये गेला, त्याच्या त्या खुब्याला थोडंसं खुब्याला थोडंसं लागलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
आणि त्याच्यामध्ये त्याचा तो खुबा थोडासा जखमी झाला. जखमी झाल्यानंतर आम्ही हे राळेगण सिद्धीचे हे जे खुबा बसवणारे पाहुणे होते त्यांना आम्ही आणलं. दोन तीन वेळा त्याच्यावरती डाव दिले.
हम्म हम्म.
डाव देऊन त्याच्यानंतर दीड महिना बैल आम्ही काय गाड्याला झुपला नाही.
बर.
दीड महिन्यानंतर पिंपरखेडच्या घाटामध्ये पहिल्यांदाच झुपला.
हम्म.
दीड महिन्यानंतर झुपल्यानंतर तरी त्यांनी बारी पडू दिली नाही.
बर.
एवढ्या याच्या जखम झालेले असताना त्याला खुब्यावरती डाव दिलेला असताना पण दीड महिन्यांनी बैल क्लिअर होऊन, एवढी मोठी जखम झाली असताना क्लिअर होऊन त्यांनी पहिलेच घाट पिंपरखेडच्या यात्रेत बैल झोपल्यानंतर त्यांनी बारी पडून नाही दिली.
हम्म हम्म. हम्म हम्म.
एवढं त्याचं वैशिष्ट्य आहे.
किती बाऱ्या झाल्या बरं आतापर्यंत?
ह्या गेल्या सीजनमध्ये घेतल्यापासून तर त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे घेतल्यापासून चार वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पंच्याण्णव टक्के घाट हे एक नंबरमध्ये केलेले.
हम्म. हां. बापरे बाप.
फक्त पाच टक्के घाट पाच टक्के घाटामध्ये बारी नसन झाली. शेवटी आता तो बैल आहे, दोन पायाचा कल आहे, त्याच्यामध्ये दोन्ही बैलांची सांगड नाही बसली, त्याच्यामध्ये पाच टक्के घाटांमध्ये आमची बारी दुसऱ्या नंबरमध्ये झाली, पण पंच्याण्णव टक्के घाटामध्ये त्यांनी बारी पडून नाही दिली.
हम्म. बर. हम्म हम्म.
आणि त्याचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, त्याला तो बैल म्हणजे महादेवाचा नंदी आहे आणि पळत असताना त्याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं आहे का आत्ता घाटानी बारी पळते आणि त्याला काय जाणवत असन का एखाद्या वेळेस आपली बारी कुठंतरी दोन मिलीने बाहेर जाते, तो निशाणाच्या खाली पन्नास फूट अंतरात त्या दोन मिलीची कसर निशाणाच्या खाली एवढा स्पीड लावतो आणि ती दोन मिलीची कसर काढून टाकतो आणि ती बारी नंबरात आणतो म्हणजे आणतोच.
हम्म. हम्म हम्म. बर. हां हां. बर. हम्म. बर. म्हणजे तेवढी अक्कल आहे आणि नुसतं पळायचं म्हणून पळायचं नाही.
महादेवा महादेवाचा नंदी आहे त्याला, आणि ते काय जाणवत असन हे त्याचंच त्याला माहिती आहे.
हां हां. हां हां. आणि तासाने पळतो, एकदम शिस्तीत पळतो.
शिस्तीत म्हणजे खाली सुटल्यापासून तर वर निशाणापर्यंत शिस्त म्हणजे शिस्त त्याची.
काय वेगळं गुण आहे बरं अजून? कसं नेमकं त्याचं, कारण की गोठ्यावरती त्याचं राहणीमान असेल, त्याचा खाना खानपान असेल, किंवा तो मैदानात गेल्यावर कसे हावभाव असतात त्याचे?
अजून नाही, तो शांत, अगदी शांत आहे, कोणाला त्रा मारणार नाही, झोपणाराला त्रास देणार नाही, कोणाला धक्का लावणार नाही, काय नाही.
हम्म. हम्म हम्म.
शांत, गाडीत भरून न्यायला शांत.
बर.
तिथं गेल्यानंतर दोन मुलांनी घाटात भरून आणायचा. त्याचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, ते वाजंत्री त्याच्या पुढं जर लावले बारी झाल्यानंतर किंवा झुपायला आणायला त्याच्यासमोर जर वाजंत्री लावले तो तो एक त्याला राग आहे वाजंत्र्यांचा, ते वाजल्याचा राग येतो आणि मग तो त्रास करतो.
हम्म हम्म. हां.
त्याच्यामुळं आम्ही कुठं जर यात्रेमध्ये कधीच त्याच्यासमोर वाजंत्री लावत नाही. बारी पहिल्या झाली आणि मग आनंदोत्सव साजरा करायचा म्हणून सुद्धा आम्ही त्याच्यासमोर वाजंत्री लावत नाही.
हां हां. बरं, त्याला आवडत नाही बा ते गोंधळ आवडत नाही तेवढा.
हा, गोंधळ आवडत नाही.
बारीत पळायचं बस तेवढ्या पुरतं एक पाच दोन पाच मिनिटं.
आता आत्ता गोठ्यावर असताना आजूबाजूला जर काही कुठं सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असले, डीजी जर वाजला इथं तो इथं संध्याकाळचा डीजे वाजला तर तो रात्र रात्र बसत नाही त्या डीजेच्या कर्कश आवाजामध्ये.
हम्म हम्म. बर. कुठल्या जातीचा आहे बरं?
हा म्हैसूर जातीचा आहे.
म्हैसूर जातीचा.
हो.
बर. आ, आता चार वर्षामध्ये आता तुम्ही खरेदी केली होती, कितीची खरेदी होती?
ती वासरू घेतलं होतं आम्ही, फक्त तीस हजार रुपयाला वासरू घेतलं होतं.
आता इतका पळतो म्हटल्याच्या नंतर त्याची रक्कम आली असेल, म्हणजे कोणी मागितलं असेल,
नाही, त्याची मागणी भरपूर झाली होती, पण आमचा विकायचाच विषय नाही.
कुठपर्यंत बरं तरी अंदाजा एखाद्याने?
त्याची मागणी चौदा लाख रुपयापर्यंत झाली होती आमच्याकडं, पण आमच्याकडं विकायचाच विषय नाही, त्याच्यामुळं.
हम्म. तुमच्याकडे अजून एक आदत आहे, ते त्याचा किती वय आहे?
हा आहे. त्याचं वय आता दीड वर्षाचं वय आहे त्याचं.
तो एकदम गरम आहे, त्याची काय कुठली खरेदी?
त्याची कुळ इथं इथंच घेतलेला आहे तो गोठ्यावरती, पण तिकडच्या खेपमधूनच एका मित्राने आणला होता आणि त्याच्याकडून त्यांनी दोन तीन यात्रेला पळवला होता आणि तो त्याच्याकडून सत्तर हजार रुपयाला त्याची खरेदी केलेली आहे.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. कुठल्या जातीत?
हे खिलार जातीचं आहे.
खिलारमध्ये. हम्म, हम्म. म्हणजे दावणीला गुलालच आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळं.
हो
आणि तुम्ही स्वतः सरपंच आहे गावातले, बाकी काय उद्योग व्यवसाय?
हो. उद्योग व्यवसाय आपले काय नाही, शेती शेती हाच आपला व्यवसाय.
हम्म.
आपल्या पाठीमागं काय दोन नंबरचे उद्योग वगैरे काय नाही.
हम्म, हम्म.
सहा साडेसहा एकर शेती, बागायती शेती आहे आपल्याकडं, बाकी व्यवसाय नाही आपले काही.
घाटाची परंपरा किती वर्षापासून चालू आहे बरं सरपंच साहेब?
घाटाची परंपरा आता आम्हाला आठवत नाही, आम्हाला आठवत नाही.
हम्म.
माझा अंदाज आहे, मी एक मध्ये व्हॉट्सअपला एक हांडवेल आला होता, शेजारी नारायणगावच्या शेजारी गुंजाळवाडी गाव आहे, तर त्या गुंजाळवाडी गावच्या बहात्तर सालचा हँडवेल मी व्हॉट्सअपला पाहिलेला आहे.
बर. हम्म.
म्हणजे तेव्हापासून तर कमीत कमी ही परंपरा चालू असणार आहे.
आता ब दिवसेंदिवस बदल होत चालला का खेळात, की तुमच्याकडे जी परंपरा आहे ती परंपरा जशी आहे तशीच चालू आहे पिढ्यानपिढ्या?
न नाही, जशी आहे तशी नाही चालू, याच्यामध्ये फार बदल होत चाललेला आहे परंपरेमध्ये.
हां, कसं नेमकं?
आता दिवसेंदिवस शर्यतीमध्ये पहिली सेकंदावर बैलगाडा शर्यत, पूर्वीचा काळ आमचे वडील सांगतात का आजूबाजूच्या इथं यात्रा व्हायच्या, तर त्या यात्रेमध्ये फक्त नारळ नारळ म्हणून भेट दिला जायची, पैशाचा विषय नव्हता.
हम्म, हम्म. बरं बरं, पैशाचा विषय नव्हता, बक्षीस नव्हते.
मग त्याच्यानंतर थोडं थोडं बक्षीस. आता पूर्वीच्या काळामध्ये ज्या यात्रा व्हायच्या, प्रत्येक गावाच्या यात्रेमध्ये काय पाच पंचवीस हजार रुपये इनाम असायचा, अख्ख्या यात्रेला पंचवीस हजार रुपये इनाम असायचा.
हम्म, हम्म. बरं.
आत्ताचा जो काळ आहे तो आज प्रत्येक यात्रेमध्ये लाखो रुपयाची बक्षिसं, मोटारसायकली, फोर व्हीलर गाड्या, ट्रॅक्टर, अशी मोठी मोठी बक्ष
हम्म, हम्म. मथुरचे बक्षीस किती झाले बा? म्हणजे अं, काय काय बक्षीस मिळवलं त्याने?
मथुरची बक्षिसं भरपूर प्रमाणात झाली.
काय काय मिळवलं
मोटारसायकली मिळवल्या मथुरनी, ट्रॉफी मिळाल्या मोठ्या.
जास्त प्रमाणात? हम्म.
गेल्या वर्षी पिंपळगाव खडकीच्या घाटामध्ये आमच्या पुणे जिल्ह्यातला जो घाट आहे पिंपळगाव खडकीचा, तो एक नंबरचा घाट आहे.
हम्म, हम्म.
पिंपळगाव खडकीच्या घाटामध्ये घाटाचा राजा म्हणून त्याची बारी झाली होती अकरा बे चव्वेचाळीस.
बर.
अकरा अकरा चौवेचाळीस अकरा पॉईंट चौवेचाळीस.
चव्वेचाळीस, अकरा सेकंद चव्वेचाळीस मिनिट. आणि त्या दिवशी मागच्या आठवड्यामध्ये यात्रा झाली रामलिंगला.
हम्म.
रामलिंगला तेरा सेकंदाचा घाट आहे. तेरा सेकंदाच्या घाटामध्ये घाटाचा राजा बारी झाली. शिवाय त्याच्यासमोर जे पुढची बैलं असतात कांड्यावरली ते वीस फुटावरून जोडली होती.
बर
तर रामलिंगला अकरा सेकंद बारा सेकंद एक्कावन्न मिली पॉईंट बारी घाटाचा राजा झाली.
बर. एक वेगळा खेळ भरवला जातो आणि या भागापुरता मर्यादित येतो,
हा पुणे जिल्ह्या पुणे नगर जिल्ह्यापुरता
म्हणजे नगर पुणे जिल्ह्यापुरताच मर्यादित आहे. काय वाटतं, हे महाराष्ट्रभर हे खेळ भरवले गेले पाहिजे का घाट?
नाही. कशी परिस्थिती आहे, महाराष्ट्रभर भरवले गेले पाहिजे म्हणण्यापेक्षा आता पुणे जिल्ह्यामध्ये ही चार बैलांची स्पर्धा आहे आणि बाकीची जे ठिकाणं आहे तर बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणांनी घोडा बैलाची स्पर्धा आहे, काही ठिकाणी दोन बैलांची स्पर्धा आहे, दोन बैल छकडीला एकत्रित परव पळवली जातात.
हम्म. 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 बर.
आता याच्यातून याच्यातून आता काही लोकांचं म्हणणं आहे का तरुण पिढी बरबाद होते, असं होते तसं होते, पण याच्यातून कुठल्याही प्रकारे तरुण पिढी बरबाद होत नाही.
हम्म हम्म. हम्म. बरोबर.
आणि हा जो वाईट मार्गाला जाण्यापेक्षा काही तरुण पिढी वाईट मार्गाकडं व्यसनाधीन झालेली आहे, त्याच्यापेक्षा ह्या क्षेत्रात
हम्म हम्म. हे व्यसन चांगलं कधी पण.
ह्या क्षेत्रात जी तरुण पिढी गेलेली आहे ती निर्व्यसनी पिढी आणि एक चांगल्या प्रकारे त्या बैलांचं महादेवाच्या नंगो नंदीचं संगोपन करतात ते, आणि हा चांगला छंद आहे असं मला तरी वाटतंय.
हम्म हम्म. याला खायला काय घालता तुम्ही गोट्यावर नेमकं?
याला खुराक आहे, पेंड आहे, गाव गाव गावाची गव्हाचं पीठ आहे, पेंड आहे, उडदाची चुनी चारतो.
हां, काय काय खुराकमध्ये काय काय? हम्म. बरं.
ती आता एक एक खाद्य निघलं आहे याचं, ते एक खाद्य चारतो.
हम्म हम्म.
चार प्रकारचं खाद्य चालू आहे त्याला.
दूध वगैरे बाकी?
दूध नाही पाजत आमच्याकडं, दूध पाजायची पद्धत नाही.
नाही. बरं बरं.
ते जे छकडीला बैल पळतात त्यांना दूध पाजायची पद्धत आहे, आमच्याकडे दुधाची सवय नाही.
हम्म हम्म. तरी पण पळ आहे, पळ टिकून आहे.
हा पळाय पळ टिकून आहे चार वर्ष जा
किती दिवसाला किती दिवसाला घाटात काढता तुम्ही त्याला?
जा जास्तीत जास्त आठ दहा दिवस, आठ दहा दिवसाला घाटाला काढतो.
बर.
आता परवा दिवशीच शेजारी वळती गावची यात्रा केलेली आहे आम्ही.
हम्म हम्म. मित्रांनो, आपण बघितलं मथुर आणि मथुरचा संघर्ष पण होता, चांगला काळ पण होता, पण गेल्या चार वर्षापासून सरपंच साहेबांच्या दावणीला आहे. चार वर्षापासून नव्वद ते पंच्याण्णव त्या ठिकाणी घाट त्या ठिकाणी गुलालात राहिला, एक नंबर राहिला. आणि असाच म्हणजे असाच गुलाल त्यांनी भविष्यात घेत राहावा, ही दावण अशीच कुठंतरी तेजीत ठेवावं याच शुभेच्छा देतो, थांबतो. जय शिवराय.